नमस्कार मंडळी, आज आपण आपल्या किचनमध्ये बदाम मिल्कशेक कसा करायचा ते पाहणार आहोत. तर अत्यंत सोप्या पद्धतीने हा मिल्कशेक तयार होतो. गरमीच्या दिवसात लहान मुलांनाच काय तर मोठ्यांना आवडेल असा हा मिल्कशेक तयार होतो. बाजारात मिळते तीच चव आणि त्याच चवीचा हा मिल्कशेक आपण घरी बनवल्याचा आनंदही आपल्याला मिळतो. प्रोटीन्स आणि कॅल्शियमने भरपूर असा बदाम शेक तुम्हाला करायलाही आवडेल आणि तुमच्या मुलांना प्यायलाही आवडेल. जी मुलं दूध पित नाही त्यांना अशा पद्धतीने बदाम शेक करून द्या, तुमचे मुले आवडीने पितील. तर याला लागणारे साहित्य पाहूया. इथे आपण बावीस ते चोवीस बदाम घेतलेले आहेत. तर बदाम तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता पाणी टाकून तीन ते चार तास आपल्याला ह्या बदाम भिजवून घ्यायचे आहेत. आपल्या बदामला भिजवून इथे चार तास झालेले आहे. तर झाकण उघडून पाहिले तर आपल्या बदामा चांगल्या भिजलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला या बदामाची टरफले काढून घ्यायची आहेत, म्हणजे बदाम आपल्याला चांगली सोलून घ्यायची आहे. इथे बदाम मिल्कशेकसाठी आपण एक लिटर फुल क्रीम दूध घेतलेले आहे. याच्यावरची क्रीम आपण काढली नाही. तर आपल्या गोडानुसार म्हणजेच एक वाटी साखर मी इथे घेतलेली आहे. इथे व्हॅनिला फ्लेवरचीच कस्टर्ड पावडर आपल्याला घ्यायची आहे. आता या भिजलेल्या बदामातले चौदाच बदाम मी मिक्सरमध्ये टाकून घेतले आणि जे उरलेले आहेत ते बाजूला ठेवून दिले. त्या उरलेल्या बदामाचा वापर आपण नंतर करणार आहे. आता मिक्सरमध्ये थोडेसे पाणी टाकून या बदामाची आपल्याला मऊसूद पेस्ट करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली ही मऊसूद पेस्ट तयार आहे. यामध्ये थोडेसे बदामाचे जाडे कण राहिले तरीही चालतील. आता ही तयार पेस्ट आपण साईडला ठेवून देऊ. इथे आपले फुल क्रीम एक लिटर दूध आपल्याला गॅसवर तापवायला ठेवायचे आहे. यामधलेच दोन चमचे दूध आपल्याला वेगळे काढायचे आहेत. दूध आपले सध्या तापलेले नाही, नॉर्मल टेम्परेचरवर आहे. तर दोन चमचे दूध मी वेगळे काढून घेतलेले आहे. आता हे भांड्यामधले दूध आपल्याला गरम करायला ठेवायचे आहे. इथे वाटीमध्ये एकाच चमच्याने मोजून हलक्या हाताने जास्त भरू नये असे पाच चमचे व्हॅनिला फ्लेवरची कस्टर्ड पावडर घेतलेली आहे. इथे आपल्याला लक्षात ठेवायचे आहे तर व्हॅनिला फ्लेवरचीच कस्टर्ड पावडर आपल्याला घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला इसेन्स टाकायची गरज पडत नाही. आता आपण जे दोन चमचे दूध घेतले होते ते या कस्टर्ड पावडरमध्ये टाकून घेतले. आता याच्या चांगल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत, याच्या अजिबात गाठी व्हायला नको. आता ही आपली छान पेस्ट तयार आहे. दुधाला उकळी आल्यावर दोन मिनिट मंद आचेवर दूध आपण उकळवून घेतलेले आहे. इथे लक्ष देऊन ऐका मंडळी, आपण जी पेस्ट केली होती ती हळूहळू करून टाकायची आहे. एका हाताने ही पेस्ट टाकायची आणि दुसऱ्या हाताने लगेच चमचा हलवायचा आहे. असे केले नाही तर लगेच आपल्या कस्टर्ड पावडरच्या गुठळ्या होतात आणि आपल्याला ते मोडायला त्रास होतो. जशी आपण दुधात कस्टर्ड पावडर टाकायला सुरुवात करतो त्याचबरोबर आपल्याला चमचा हलवत राहायचा आहे. असे दोन्ही काम एकसोबत केल्यामुळे आपल्या कस्टर्ड पावडरीचे गोळे तयार होणार नाहीत. दूध आणि कस्टर्ड पावडर चांगले एकत्र झाले. यानंतर आपल्याला जी आपण बदामाची पेस्ट करून घेतली होती ती टाकून घ्यायची आहे आणि चांगली या दुधात एकजीव करून घ्यायची आहे.
चमच्याने सतत आपल्याला दूध हलवत राहायचे आहे. तर हलवणे सोडले तर दूध करपण्याची शक्यता राहते, त्यामुळे चमच्याने सतत दूध हलवत राहायचे आहे. आता मिक्सरच्या भांड्याला जे बदामची पेस्ट लागलेली आहे ते थोडंसं पाणी टाकून हलवून आपण ते पाणी या दुधामध्ये टाकून घेतलेले आहे. आता हे छान एकत्र करून घ्यायचे. त्यानंतर एक वाटी साखर मी इथे टाकून घेतलेली आहे. तर तुमच्या चवीनुसार तुम्ही साखरेचे प्रमाण कमी जास्त करू शकता. एक वाटी साखर एक लिटर दुधासाठी परफेक्ट असे गुळाचे प्रमाण आहे. दुधात टाकलेली साखर चांगली एकजीव करून घ्यायची आणि चांगली दुधाला उकळी आणायची. एक उकळी आल्यानंतर तीन ते चार मिनिट मंद आचेवर दूध आपल्याला उकळून घ्यायचे आहे. तर लक्षात ठेवा, मंद आचेवरच दूध आपल्याला उकळायचे आहे. मंद आचेवर दूध उकळत असताना चमच्याने दूध सतत खालून वर हलवत राहायचं आहे, त्यामुळे बुळात दूध करपणार नाही, बुडी लागणार नाही. दूध बुडात करपले तर आपल्या बदाम शेकची चव बिघडेल, तर त्यामुळे कटाक्षाने इथे चमचा आपल्याला फिरवत राहायचा आहे. तीन ते चार मिनिट मंद आचेवर आपला बदाम शेक चांगला उकळून झालेला आहे. आता हा बदाम मिल्कशेक आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे, म्हणजे रूम टेम्परेचरवर आणायचा आहे. बदाम मिल्कशेक थंड होत असताना मधून मधून चमच्याने आपल्याला असे हलवत राहायचे, त्यामुळे यावर साय धरणार नाही. इथे आपला बदाम मिल्कशेक चांगला थंड झालेला आहे. आता चमच्याने हलवून पाहू तर योग्य कन्सिस्टन्सी असलेला इथे बदाम मिल्कशेक तयार आहे. अशाच प्रकारची कन्सिस्टन्सी आपल्याला बदाम मिल्कशेकची पाहिजे. तर चमच्यावर घेतली की अशी पातळ लेअर आलेली पाहिजे. ज्या सात आठ भिजवलेल्या बदाम होत्या त्या सोलून घेतल्या आणि त्या चिपच्या खिसणीने छान खिसून घेतल्या. असे खिसल्यामुळे खिसणीच्या खाली चांगले बदामाचे गोल गोल छोट्या छोट्या आकाराचे चिप्स तयार झालेले आहेत. आता हे बदामाचे चिप्स आपण milkshake मध्ये टाकून घेणार आहे. तर आठ नऊ बदामाचे चिप्स मी इथं केले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही बदामाचे तुकडे करू शकता. लक्षात ठेवा, भिजवलेल्या बदामाचाच वापर आपण milkshake मध्ये टाकण्यासाठी केलेला आहे. तर आता हे छान एकजीव करून घ्यायचे. आपला बदाम शेक रूम टेम्परेचरवर आहे, तर याला चांगले थंड करण्यासाठी आपल्याला दोन ते तीन तास झाकण ठेवून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे आहे. बदाम मिल्कशेक जेवढा थंडगार होईल तेवढा प्यायला चांगला लागेल. तर चार तासानंतर आपला मिल्कशेक छान थंडगार झालेला आहे. थंडगार झालेला मिल्कशेक ग्लासमध्ये काढून घ्यायचा. त्यावर बदामाचे जाडसर तुकडे टाकायचे, चेरीचे थोडेसे तुकडे टाकून घ्यायचे आणि छान प्यायला घ्यायचा. प्रोटीन आणि कॅल्शियमने युक्त असा हा बदाम मिल्कशेक करायला सोपी आहे. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट्स करून सांगा. तुमच्या मुलांसाठी नक्की करून पहा.
तुमचा बदाम मिल्कशेक थंड झाल्यानंतर जास्त घट्ट वाटत असेल तर तिथे एक टीप, आपल्या आवश्यकतेनुसार फ्रीजमधले थंडगार दूध घट्ट झालेल्या बदाम मिल्कशेकमध्ये टाकून घ्यायचे, छान एकत्र करायचे, पुन्हा ते थंड करून प्यायला घ्यायचे, तर बदाम मिल्कशेक व्यवस्थित होतो. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.